शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे पोलीस उपाधीक्षक बी. बी. महामुनी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार येथे बहुजन प्रतिपालक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त छत्रपती श्री शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2024च्या वतीने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमाचे उद्घाटन सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत पोलीस उपाधीक्षक बी. बी. महामुनी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी युवा नेते मृत्युंजय गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, पोलीस निरीक्षक ठाकरे, शस्त्र समितीचे प्रमुख राकेश रॉय, डॉक्टर शोन चिंचोले, श्रीकांत गायकवाड, आशिष जाधव, राजेश हेलगे, अनिल रेंडे, सुनील सपकाळ, दामोदर बिडवे, अनंत सिरसाट, गोपाल सिंग ठाकूर, संजय खांडवे, संजय गाढवे, अमोल वानखेडे, अरविंद होंडे, बाळासाहेब धूळ, राजेश मुंगळे, विजय काळवाघे, संजय निकम, अजय बिल्लारी, गोविंद खुमकर, दुर्गासिंग जाधव, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, म्हणजे आपले पूर्वज किती हुशार होते की जेवण झाल्यानंतर आपण सुपारी कातरत बसतो आणि अचानक काही गडबड झाली तर हा उलटा केला, खंजीर तयार. अशी कन्सील्ड प्रत्येक वेळेला अलर्ट, प्रत्येक वेळेला कोर्स अभ्यासून तेव्हा मग याचा आईन ए अकबरीमध्ये याचा उल्लेख सापडतो.
ही मूठ कशाच्यावर यायची?
ही जेड नावाचं, सॉरी सॉरी, ते दाखवले.
त्याच्या अलीकडे हाती, हा?
नुसत्याच बंदुकीने तर बंदूक वापरत असताना त्याच्यासाठी जे अत्यावश्यक असणारी त्याची साधन सामुग्री आहे, ती साधन सामुग्री पण इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बळी द्यायची जी पद्धत आहे, देवाला बळी द्यायची पद्धत, त्याच्यासाठी ही वापरली जाते. किंवा एखाद्या बंद्याला किंवा एखाद्या कैद्याला किंवा एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी, बिहेड करण्यासाठी, शिरच्छेद करण्यासाठी घोड्यावरून वापरायची कुऱ्हाड आहे, दुर्मिळ आहे. ही जी काही कुऱ्हाड आहे ही पण याचाच एक प्रकार आहे, पण ही स्पेसिफिकली युद्धासाठीच तयार केली. त्याचं
गाण्यावाली बंदूक नाही आणली कधी?
पण हे आहे तबर एक जी घोड्यावरून वापरत असताना कोगिलाला लावण्याच्या ज्या कुऱ्हाडी आहेत त्या पण तलवार आहे. ही ब्रिटिश सैनिकाची, सॉरी, हुद्देदाराची तलवार आहे. ब्रिटिश घोडदळाची तलवार आहे. ही आफ्रिकन जे आपण सिद्धी वगैरे, हां, ऑफिसर सिद्धी जे आहेत त्यांची ही तलवार आहे. ही जी तलवार आहे इनसोलिंग जगामध्ये अत्यंत स्टॅम नावाचा एक सुप्रतिष्ठित तलवार आहे. या तलवारीचं मोल अतिशय महत्त्वाचं. ही तलवार युरोपियन शस्त्र, स्पेसिफिकली मराठ्यांनी जी हत्यारं वापरली ती सगळी शस्त्र पण याच्यामध्ये ठेवलेली आहेत. जसं की फरशी कुऱ्हाड आहे, बिचवा आहे, वाघनखं आहे, भीडचीर अतिशय दुर्मिळ हत्यार आहे, कट्यार आहे, धनुष्यबाण आहे. तुम्ही लढाईला जाता आणि एखादी लढाई अशी असते की ज्या लढाईमध्ये तिथे लढायचं हे वीर कंकण घातलं, मूर्त्या दिसतात, तो जो वीर तिथे लढाईमध्ये धारातीर्थ.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.